7 महिन्यापूर्वी इचलकरंजी शहरासाठी विकास योजना येऊनही ती प्रसिद्ध न करण्यामागे नेमका कोणता अर्थ दडला आहे, असा सवाल उपस्थित करतानाच या योजना कामात मोठा आर्थिक घोटाळा होण्याची शक्यता असल्याचा आरोप बाजीराव कुंभार यांनी केला आहे. त्यामुळे राज्य शासनाने या प्रश्नी गांभीर्याने लक्ष घालून इचलकरंजी महानगरपालिकेत होणाऱ्या या अर्थपूर्ण घोटाळ्याला चाप लावावा, अशी मागणीही कुंभार यांनी केली आहे. शहराच्या विकासासाठी नगररचना आणि विकास योजना अर्थात DP, development plan अशा योजना आहेत. दर 10 वर्षांनी विकास योजना रिवाईज करावी अथवा नवीन योजना करावी लागते. शहरात सन 1961 पासून सन 1971, 1981, 1991 आणि आता 1999 सालात विकास योजना राबविण्यात आली. तर इचलकरंजी नगर परिषदेच्या शेवटच्या कार्यकाळात सन 2020मध्ये कौन्सिल ठरावाद्वारे नवीन विकास योजना राबविण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला होता. या विकास योजनेमुळे गुंठेवारी, बांधकाम परवाने, लेआउटची कामे मार्गी लागतात. राज्य शासनाकडून 7 महिन्यापूर्वी इचलकरंजी महानगरपालिकेला विकास योजना कळविण्यात आली आहे. शासन निर्णयानुसार 6 महिन्यात ही योजना जाहीर करावी लागते, परंतु 7 महिने लोटले तरी अद्यापही महानगरपालिकेने ही योजना जाहीर केलेली नाही. त्यामुळे नागरिकांची अनेक कामे खोळंबली असून नाहक आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. नवीन योजना जाहीर न करता जुन्या विकास योजनेतील जागेची आरक्षणे, नकाशे बदलण्याचा घाट घातला जात असून त्यामध्ये आयुक्त तथा प्रशासक यांचाही सहभाग आहे. नवीन विकास योजना जाहीर न करण्यामागे कोणता अर्थ दडला असून त्या गौडबंगालातून मोठा आर्थिक घोटाळा केला जाणार आहे. त्यामुळे या प्रश्नी राज्य शासनाने आणि लोकप्रतिनिधींनी गांभीर्याने लक्ष देऊन घोटाळ्याला चाप लावून नवीन विकास योजना जाहीर करावी, असे कुंभार यांनी म्हटले आहे.
माझी तक्रार अशी आहे की डेव्हलपमेंट प्लॅन DP नवीन 5 महिने महापालिकेला येऊन झाला, तर हे महापालिका आयुक्त आहे ते प्रसिद्धकरण झाल्यात 5 महिने झाले. त्यात मोठा फ्रॉड आयुक्तांचा, त्यात DP परत चेंज करायला, ते नकाशा चेंज करायल्यात. मग ह्यामुळे लोकांची गैरसोय व्हायला आहे. नवीन आपलं लेआउट होणार, गुंठेवारी होणार, गरिबांना यात न्याय मिळेना झाला आणि आयुक्त पैसे कमवण्याच्या नादात ते पेंडिंग ठेवले, चेंज करायला DP देऊन त्यात बदल करून तिने मोठा फ्रॉड आयुक्त करायला, ही अशी माझी तक्रार आहे.